नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांदा लागवडीसाठी यंदा 20% खर्च वाढला, मजुरांची टंचाई, शेतकऱ्यांचा अडचणीतून मार्ग. कापूस खरेदी CCI मार्फत तात्काळ सुरू करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. लाडक्या बहिणीकडून होणार वसुली, योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांचा प्राप्तिकर विभाग करणार तपास. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, शेतकऱ्यांना मिळाला हमीभावापेक्षा 1000 रुपये कमी भाव. कापूस खरेदी सुरू करण्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. यंदा फेब्रुवारीतच उष्णतेचा तडाखा, Maharashtra त तापमानाचा पारा चढला, IMDने दिला इशारा. महायुती सरकारला शेतकऱ्यांचा संताप दिसत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार? ST कर्मचाऱ्यांचे मागील 4 महिन्यापासून PFचे पैसे थकीत, कर्मचाऱ्यांची तारांबळ. कोल्हापुरात 30 ऊसतोड कामगारांना सानुग्रह अनुदानासाठी मान्यता. सांगोला उपसा सिंचन योजनेला शेतकऱ्यांचा विरोध, अर्धनग्न आंदोलन, 5 पट मोबदल्याची मागणी. देशातील 77 साखर कारखान्याचा गाळप हंगाम आटोपला, साखर उत्पादनात 4% घट येण्याचा महासंघाचा अंदाज. कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याने शेतकरी संतप्त, किसान सभेचा तीव्र निषेध. भिकारी सुद्धा दिलेला 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला, असे वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. 7 महिने उलटूनही शेतकऱ्यांना सौर कृषी पंपांची प्रतीक्षा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्थिती. 2 तालुक्यात उन्हाळी भुईमुग पेरणीला वेग. लासलगावी थेट खरीप कांदा 3000 रुपयांवर. वर्षभरानंतरही संत्रा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही. लाडकी बहीण योजनेत नवीन नियम, PM किसान आणि नमोच्या लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये महिना. PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 6.5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून यापुढे केवळ 500 रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातील, असा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.